नमस्कार, स्वागत आहे आमच्या न्यूज चॅनलमध्ये. नीटमध्ये कमी गुण मिळाल्याने मुख्याध्यापक वडिलांकडून मुलीची हत्या. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात एक हृदयद्रावक आणि संतापजनक घटना घडली आहे. नेलकरंजी गावात नीट चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्याने रागातून एका वडिलांनी आपल्याच मुलीला लाकडी खुट्याने बेदम मारहाण करून ठार केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणात पित्याला अटक करण्यात आली आहे. प्रश्न विचारणारा काळा आरसा. शिक्षणाची गुणवत्ता, गुणांची चढाओढ आणि अपयश पचवण्याची क्षमता यावर समाज पुन्हा विचार करेल का? एका शिक्षण संस्थेचा प्रमुख असलेला व्यक्ती जर स्वतःच्या मुलाशी असे वागतो तर शिक्षण क्षेत्राच्या मूल्यांवरच प्रश्नचिन्ह उभे राहते. राज्यभरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कोणता समाज आणि कोणती आणि किती आशा आकांक्षा बाळगणार समाज आपण पाहत आहोत.